नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. आता ह्या हरभऱ्याच्या भाजीचं सीझन चालू आहे. वर्षातून एकदा येणारी भाजी आहे हरभऱ्याची. तर चला बनवूया. तर इथं मी पाव किलो भाजी घेतला आहे, सर्व नीट करून स्वच्छ स्वच्छ नीट करून घेतला आहे. तर इथं मी मूग मटकीची डाळ भिजू घातला आहे दोन चार चमचे. तर इथं एक चमचा लाल तिखट घेतला आहे आणि शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट घेतलं आहे आणि लसूण घेतला आहे, भरपूर वाटल्याला लसूण घेतला आहे. त्यात दहा बारा पाकळ्या आहेत लसणाच्या. तर चला बनवूया. इथं मी गॅसवरती कढई ठेवला आहे तेल गरम गरम करण्यासाठी. तर इथं मी दीड पळी तेल घातलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यात लसूण टाकून घेऊया. लसूण छान लालसर झाला ना, यात मटकीची डाळ टाकायची आहे आपल्याला. याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे मटकीच्या डाळीला. त्यात मोठे मोठे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. मी मोठंच केलं आहे शेंगदाण्याचं कूट. तर इथं मी लाल तिखट पण टाकलं आहे एक चमचा. याला पण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे तिखटाला छान तेलात. मीठ पण टाकलं आहे चवीनुसार. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजी टाकून घेऊया. अगदी तेलामध्येच परतून घ्यायचं आहे ही भाजी, अजिबात पाणी घालायचं नाही. या भाजीलाच पाणी सुटतंय म्हणून मी पाणी घालणार नाही. खूप छान शिजेल ही भाजी अशीच तेलामध्ये. तर हे तीन दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. तर इथं बघा परतून घेतला आहे, छान झाली आहे भाजी. आणि वाफवण्यासाठी एक दोन ते तीन मिनिट प्लेट झाकून ठेवायचं आहे. बघा इथं भाजी वाफून निघाली आहे छान. तर छान शिजू शिजली आहे भाजी. इथं भाकरीसोबत खूप छान लागेल ही भाजी. मी इथं लाल तिखट घालून बनवलं आहे. गेल्या वेळेस बनवलं होतं ती हिरवी मिरची घालून बनवलं होतं आणि मटकीची डाळ घातली नव्हती. तर अशी भाजी तुम्ही पण करा मटकीची डाळ घालून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.